नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुपडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी कृष्ण जन्माष्टमी या निमित्ताने श्रीकृष्णाच्या जन्माच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. श्रावणाच्या अष्टमीला, श्रावणाच्या अष्टमीला कारागृह मथुरेत, वसुदेवा देवकीच्या पोटी जन्मलाय सूत, वसुदेवा देवकीच्या पोटी जन्मलाय सूत. मध्यरात्री भर 12 कोसळती जलधारा, जन्माले बाळकृष्ण कडेकोट तो पहारा, जन्माले बाळकृष्ण कडेकोट तो पहारा. अंधारा त्या कोठडीता, अंधाऱ्या त्या कोठडीता, लख पडला प्रकाशा, जन्मले बाळकृष्ण दुष्टांचा करण्यानाश, जन्मले बाळकृष्ण दुष्टांचा करण्यानाश. सावळे गोजिरे रूपा न्याहाळून बघ माता, तेज पाहुनी पुत्राचे दंग वसुदेव पिता, तेज पाहुनी पुत्राचे दंग वसुदेव पिता. जगपालन करता, जगपालन करता अवतरला भुवरी, श्री सागराचा निवासी शंखचक्र गदाधारी, श्री सागराचा निवासी शंखचक्र गदाधारी. मथुरेचा कंसा लाई उतला मातला, वध करण्यात याचा अवतार देवाने घेतला. वध करण्यात याचा जन्म देवाने घेतला. इवलस बाळताना हलवीत हात पाय, देहभान हरपुणी पाहते देवकी माय. देहभान हरपुणी पाहते देवकी माय. नीलवर्णी होती काया, गाली हसत गोडस. नीलवर्णी होती काया, गाली हसते गोडस. वसुदेव देवकीचे दिसे देखणे पाडस. वसुदेव देवकीचे दिसे देखणे पाडस. दिसे देखणे पाडस. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.